一年，我这不就结。 嗯。 आ, नमस्कार सागर नायक मुळे खूप बर दिसतं की का आर्ट एज अ गोल्डन एरा सुरू झाला असा आणि हा माझे तऱन्न ट्राय करत खूप पण आज हे चित्र गोवा कॉलेज ऑफ आर्टान पळव मेटा आणि खूप बरं दिसतं की हा ज्या कॉलेजीन शिकलेलं त्याच कॉलेजीन मला एज अ रिसोर्स पर्सन म्हणून हा आपलं असा भरग्यां शिकोव लावून आणि रिझल्ट तुमच्या दोळ्यामुखार असा हाय चोर काही गरज ना आणि भरगी इतकी बरे एन्जॉयमेंटान काम करतात आणि आणि एन्जॉय करता ते म्हणून चढ दिसता खास करून बर दिसता की असं वर्कशॉप असे असे आयकुपक मेळा की कॉलेजीन की असं फर्स्ट टाइम इतकं बरे तर वर्कशॉप झाला असा आणि ततू भर सगळ्यांनी ग्रे, सगळ्यांचं सहभाग असा मेन म्हणजे टिचरांचं धरून भरग्यांचं म्हणजे हंगर असे ना की अमको स्ट्रीमीचं अमको भरगो जो अमक्या सेक्शनचं अमको टिचर असे ना सगळ्यांनी येऊन हा काम केलं आणि तो टेक्निकेचा आस्वाद असा घेतलेला असा बरं दिसतं की आ, आता एज्युकेशनल सिस्टम असा तिथून सुद्धा येवपाक यो योपूक गोवा कॉलेज ऑफ आर्ट ही जालीच आणि दुसरी गजाल म्हणजे गोवा बोर्ड असा तेंच्यांनी दोन हजार चोवीसाच्यान हे सिलेबसान हा आनी आणि कावी आर्ट हे लागून हांवें आमचं भगीरथ सर असा ऑफ गोवा बोर्ड कडेन रिक्वेस्ट केली की हे भुग्यांकडे जाय थ्रू सिलेबस म्हणून आणि त्यांच्या ते एक्सेप्ट केले आणि रोख्या रोखडे प्रिंटी प्रिंटाकूय धाडलो बूक सो so, आता कवी आर्ट किती आता मातेचं so, किती गुणधर्म आणि रिचनेस किती आसा ती स्कुलाच्या पासून गो, गोवा गोवा कॉलेज पर्यंत पवलेली असा सो हेका लावून हांव सगळ्यांचे आभार व्यक्त करता आणि जो हे जे सगळे क्रेडीट आसा ते मातयेक वयता स्पेशली मातयेक माती आनी ते देवाक वयता So, uh, सो तुमचा सगळ्यांचं मोग आणि आशीर्वाद असं असा नी वर्कशॉप करू आणि कितले स्टुडंट पार्ट हो एक विकाच वर्कशॉप आशिल्लो आणि हातून म्युरल डिपार्टमेंट म्हणून असा थर्ड इयर फोर्थ इयर आणि मास्टर्स भुरगे सो ऑलमोस्ट सतरा जाण भुगे असा सो सतरा जाण भुग्यांचा हातून हो जो फाटो व्हडलो पॅनल दिसता थर्ड इयर स्टुडंट आणि बाकीचे जे स्मॉल आसा ते फोर्थ म्हाका खूब बरें काडलां आयज खूप वर म्हाका आज आयज वळख मेळ्ळ्या जावं ओळख वळखता म्हाका आनी माझे जे काम चल्लां ते मातयेक लावून घालता आणि म्हाका इतको मोग असा त्या अशें दिसता की हांवें स्वता जावन वा एक, एक इनिशिएटीव काळ घेतला की एकोणीस डिसेंबर म्हणल्यार गोवा मुक्ती दिन या दिसच्या नाव प्रत्येक फुडला आयतार येतलो पहिली आयताराचे अर्ध वर मातयेक लावून दिवपचे म्हणून आणि मातेक काय म्हणल्यार सम खूप खूब असल्यानं अशें रस्त्या सायडीन माती दिसता सा, माती दिसता असताना त्याच्या वांगडा प्लास्टिक खूप दिसता सो so, तेका रिस्पॉन्सिबल नेचर नी पण आम्हीच असा सो आमचो जो पयलीं तकलेन बसला पळय कचरो तो पयलीं आम्ही निवळ करता आमी सरावंडींग कर निवळ दवरतले तेका लावून हांव प्रत्येक आयताराक एक अर्धवर हांव मातयेक दिवपाचें ठरेला आनी हें हांव फूल माझे टायम हांव करपाचें करेला आनी तेका मुहूर्त काढलं हांवें गोवा मुक्ती दिनाचो आज एकोणीस डिसेंबर किया त्या दिसा गोंय मुक्ती जाल्लें आणि अशें करून हा गांवांनी गावांनी वसून फिरून काम करतो सिटी नो सिटी वचच सिटी सिटीन चड माती मेळना तितून सगळें सगळं चड बी दिसता सो गावच मागे आनी आणि निवळ करपाची वाट कित्याक काय म्हणल्यार वाट जर निवळ केली न्ही फुडली आमची चाल बरी आसतली ती बरी आसतली फुडाराक लागून बरी आसतली सो हो इनिशिएटीव फक्त न्ही नी हा भायर गेलो जावं इंडिये सुद्दां गेलो न्ही एक आयताराचे एक अर्ध मातयेक लागप लागून आसतलें खंयच्यान स्टार्ट करतले पहिले पयलीं ढवळी ढवळी आमची कुलदैवत असा भगवतीचे देवूळ म्हणून कडल्यानच करतलो कित्याक आवयच्याच कि पांयां कडल्यान आवयच्या कामाची सुरवात करतलो